महाभारत युद्धानंतर भीमची पत्नी हिडिंबाचे काय झाले? हिडिंबाला महाभारताचे असे पात्र मानले जाते जिने महाभारतामध्ये छोटी पण महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. हिडिंबा अशा पात्रांमध्ये सामील होती ज्यांनी जन्म तर राक्षसांच्या रूपामध्ये घेतला होता, पण आपल्या महान कर्मामुळे त्यांनी देवीचा दर्जा मिळवला. पण तुम्हाला माहीत आहे का महाभारत युद्धानंतर हिडिंबाचे काय झाले? तुम्हाला माहीत आहे का महाभारत युद्धानंतर हिडिंबाला देवीचा दर्जा कसा मिळाला? ती कोणती जागा आहे तिथे मिळतात हिडिंबाचे पुरावे? तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हिडिंबा महाबली भीमची दुसरी पत्नी होती. असं म्हटलं जातं की जेव्हा सगळे पांडव आणि कुंती माता लक्षागृहातून निघून वनामध्ये भटकत होते, त्यावेळी त्या वनामध्ये राहणारी राक्षसीला मनुष्यांचा वास येऊ लागला. तेव्हा तिने तिची बहीण हिडिंबाला त्या वासाचा शोध घ्यायला लावले. त्यावेळी सगळे पांडव आणि माता कुंती झोपले होते आणि भीम त्या सगळ्यांचे रक्षण करत होते. भीमला पाहून हिडिंबा भीमवर मोहित झाली. तिने एका सुंदर स्त्रीचे रूप घेतले आणि भीमजवळ गेली. हिडिंबाने भीमला सांगितले की तिचा भाऊ हिडिंब त्या सगळ्यांना खाणार आहे आणि तो कधीही इथे येऊ शकतो, त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी या जंगलातून निघून जावं. असेही म्हटले जाते की हिडिंबाने असे वचन घेतले होते की त्याच्याबरोबरच विवाह करेल जो तिचा भाऊ हिडिंबचा वध करेल. तिला भीमचे सामर्थ्य पारखून घ्यायचे होते, त्यामुळे तिने भीमला हिडिंबाच्या क्रोधाविषयी सांगितले आणि त्याच्याबरोबर लढण्यासाठी प्रेरित केले. हिडिंब जेव्हा तिथे आला तेव्हा भीमबरोबर त्याच्या बहिणीला पाहून त्याला राग आला, पण भीमने त्याच्याबरोबर युद्ध केले आणि त्याला हरवले आणि मारून टाकले. तो सगळा गोंधळ ऐकून कुंती आणि सगळे पांडव उठले. हिडिंबाने त्या सगळ्यांना तिची ओळख सांगितली आणि भीमबरोबर विवाह करण्याची इच्छा सांगितली. त्यानंतर भीम आणि हिडिंबा एकत्र राहिले. त्यांचा एक मुलगा झाला, त्याचे नाव घटोत्कच होते. हिडिंबा आणि घटोत्कच पांडवांना सोडून वनामध्ये तपश्चर्या करण्यासाठी गेले. असं म्हटलं जातं की हिडिंबा आजच्या मनालीमध्ये राहत होती आणि आजही तिच्या नावाचे मंदिर तिथे मनालीमध्ये आहे. हिडिंबाच्या आयुष्याशी संबंधित दुसरे रहस्य हे आहे की हिडिंबा देवी कशी बनली. असे म्हटले जाते की हिडिंबा नागालँडची राजकुमारी होती, पण जेव्हा ती भीमपासून वेगळी झाली तेव्हा ती हिमाचलमध्ये जाऊन राहिली. तिथे जाऊन तिने कठोर तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करून समाधी घेतली. तिच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन देवतांनी तिला तेथील ग्रामदेवीचा दर्जा दिला. आता प्रश्न हा येतो की महाभारत युद्धानंतर हिडिंबाचे काय झाले? हिडिंबाविषयी प्रचलित मान्यता आहे की तिने कठोर तपश्चर्या करून तिने स्वतःला दगडामध्ये परिवर्तित केले. हा दगड आजही मनालीच्या हिडिंबा देवी मंदिरामध्ये आहे. असे म्हटले जाते की हा दगड येथील स्थानिक आणि पाल शासकांना हिडिंबा देवीच्या वरदान स्वरूपामध्ये मिळाले होते.
म्हटलं जात असंही जातं की दगडाच्या रूपामध्ये पूजले गेल्यामुळे हिडिंबा देवीचे एक नाव धुंदरी देवी सुद्धा पडले, कारण दगडाला स्थानिक भाषेत धुंड म्हटले जाते, त्यामुळे देवीला धुंदरी देवी म्हटले जाते. देवीला ग्रामदेवीच्या रूपामध्ये सुद्धा पूजले जाते. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.